विदर्भावर अन्याय बंद करा. विदर्भाच्या जनतेवर होणारा अन्याय बंद करा. जनतेचे लोट बंद करा. जनतेचे लोट बंद करा. विदर्भामध्ये कुठे प्रीपेड मीटर लागू देणार नाही. जनतेचे लोट झालेच पाहिजे.
योजना केली आहे त्या
बंद करा.
केंद्र शासनाने
बंद करा. बंद करा.
सुद्धा त्यांनी
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद. आणि जनतेविरोधी देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद. प्रीपेड मीटर रद्द झालाच पाहिजे. प्रीपेड मीटर रद्द झालाच पाहिजे. गोरगरिबांचा अन्याय बंद करा. Maharashtra सरकार मुर्दाबाद. Maharashtra सरकार मुर्दाबाद. प्रीपेड मीटर रद्द झालाच पाहिजे. प्रीपेड मीटर रद्द झालाच पाहिजे. जनतेवर अन्याय बंद झालाच पाहिजे. ऊर्जा मंत्री.
आता पाण्याच्या पाण्याच्या पाण्याने भिजवत भिजत आहेत. पोलिसांनी आता घेऊन जाताना दिसत आहेत. आपण बघू शकता, फडणवीस यांचा जो पुतळा आहे तो
देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, ऊर्जा मंत्री, ऊर्जा मंत्री, ऊर्जा
मागं व्हा, मागं व्हा, सगळे चढू राहिले.
देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, ऊर्जा मंत्री,
नागपुरात हे मराठी चौकात हे आंदोलन आहे आणि या ठिकाणी प्रीपेड वीज मीटरच्या विरोधात आक्रमक झालेले आहेत. या ठिकाणी पुतळा जो आहे तो या ठिकाणी जाळण्याचा प्रयत्न जो आहे
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
आणि आंदोलक
Incoming voice call from Vishal Rambagra Nagpur Samail S I M two.
ऊर्जा मंत्री प्रीपेड मीटर आणणार आहे त्याचा
Incoming.
Fadnavis आता पाण्याच्या पाण्याच्या पाण्याने भिजवत भिजत आहेत. पोलिसांनी आता घेऊन जाताना दिसत आहेत. आपण बघू शकता, देवेंद्र फडणवीस यांचा जो पुतळा आहे तो
नागपूरमध्ये व्हेरायटी चौकामध्ये हे आंदोलन.
आज आम्ही जय विदर्भ पार्टीच्या वतीने इथे पुतळा जाळण्यात आला आणि सांकेतिक म्हणून हा पुतळा जाळलेला आहे. परंतु अगर सरकार जनतेची मागणी पूर्ण करणार नाही आणि प्रीपेड मीटर रद्द करणार नाही तर याच्या पुढेही जाऊन आम्ही आक्रमक होऊन आंदोलन करेल आणि वेळ पडली तर आम्ही आमची गर्दन काटू, परंतु एकही प्रीपेड मीटर पूर्ण विदर्भात लावू देणार नाही, अशी जय विदर्भ पार्टीची भूमिका आहे. त्याकरता आज कार्यकर्ते हे सगळे चिंगाळलेले आहे आणि आता हे घराघरात जाऊन लोकांना सांगणार आहे का हे कटकारस्थान बीजेपी सरकारचं जे जे आता केंद्र सरकारचं आहे हे चालणार नाही आणि आम्ही प्रीपेड मीटर कुठे लावू देणार नाही. कारण Maharashtra सरकार हे उद्योगपत्यांसाठी आहे, उद्योगपत्यांना फायदा पोहोचवण्यासाठी हे प्रीपेड मीटर आणत आहे. त्याच्यात जे मोंटे कार्लो कंपनी आहे त्याला टेक्स्टाईलचा अनुभव आहे, अदानी याच्याजवळही पॉवर प्लांटचा दुसरा कोणता अनुभव नाही आणि नागार्जुन कन्स्ट्रक्शन कंपनी जी आहे एनसीसी त्याला ते कन्स्ट्रक्शनच्या नावावर इथं आणलं गेलं आहे. फक्त हे उद्योगपतींचे जेब भरण्याकरता हे सगळं षडयंत्र सुरू आहे. म्हणून हे आम्हाला जनतेचा विरोधात दिसते आणि जनतेला याचा विरोध आहे, म्हणून जय विदर्भ पार्टी याचा विरोध करत.
काय गरज पडली असेल हे सगळं आणण्याच्या? त्याच्या पहिले का बरं नाही आणलं आणि आता नवीन नवीन उपक्रम आणत आहे, पण लोकांची फसवणूक होत आहे वाटत नाही का?
कसं आहे, सरकारला चुनावी खर्चा काढायचा आहे, नवीन सरकार त्यांना पुन्हा बसवायची आहे Maharashtra त आणि त्याला लागणारा एकंदरीत खर्चा जो राहते तो उद्योगपतींकडूनच येते. उद्योगपती यांना मोठमोठे अ, ह- हजारो करोड रुपयाचे चंदे देतात आणि त्या चंद्याच्या मार्फत त्यांची सरकार बनते. म्हणून हे उद्योगपतींना फायदा पोहोचवण्यासाठी हा खेळ आहे. यांना काही जन यांना जनतेवर कोणतंच प्रेम नाही, उलट हे जनतेच्या विरोधी आहे, म्हणून प्रीपेड मीटर रद्द करण्यात येते.